पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. अतिशय सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घ्या. नमस्कार सर्व शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. हा दिवस आपल्या सर्वांच्या जीवनात अभिमानास्पद आणि प्रेरणादायी आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आजच्याच दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्यात अनेक महान नेत्यांनी आपले प्राणार्पण केले. त्यामध्ये महात्मा गांधीजी, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, झाशीची राणी, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि अनेक ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिक यांचे योगदान विसरून चालणार नाही. झाले जरी तुकडे आमच्या शरीराचे, तरी ओढ नाही कमी होणार भारत मातेचे. स्वातंत्र्य हे सहजासहजी मिळाले नाही, ते त्याग, बलिदान आणि संघर्षाचं फळ आहे. आपल्यावर आता हे स्वातंत्र्य जपण्याची आणि देश पुढे नेण्याची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी शिकले पाहिजेत, देशप्रेम ठेवले पाहिजेत, एकतेने राहिले पाहिजेत आणि आपापल्या क्षेत्रात देशासाठी काहीतरी चांगले केले पाहिजे. देशासाठी काहीतरी करून दाखवूया, तिरंग्याला आभाळात लहरूया. आजचाच दिवस केवळ उत्सव नाही, तर देशभक्तीची आठवण आहे. आपण सर्वांनी आपल्या देशाच्या प्रगतीसाठी सतत प्रयत्न केले पाहिजेत. शेवटी एवढंच म्हणेन, फक्त तिरंग्याला पाहून आनंद नका मानू, त्याच्या प्रत्येक रंगात तुमचं कर्तव्य ओळखा. आपल्या मातृभूमीला वंदन करत सर्वांना स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करून ठेवा. धन्यवाद.